फळ कसंही असू द्या, त्याचं बॅकग्राऊंड चांगलं असलं की माणसाला खाऊ वाटत. याला मी उदाहरण देतो. एका बाईनं 20 लिटर दुधाचं 5 लिटर केलं, घोटून पिऊन म्हणी ना मी, घोटून म्हणतोय मी. 20 लिटरचं किती केलं? 5 लिटर केलं. आणि त्या 5 लिटरच्या बासुंदीत वेलदोडे टाकले, काजू, बदाम, चारोळी, पिस्ते, साखर, अजून काय टाकायचं? तुम्ही गांजा सोडून काय बी सांगा. नाशिक काय तयार केली? बासुंदी तयार केली. खीर नाही हो, बासुंदी. कोण म्हणलं खीर? काय तयार केली? बासुंदी. एवढी सुंदर बासुंदी तयार केली, पण जी वाढायला आली, जगन्नाथांच्या भाषेत सांगतो, जी वाढायला आली तिच्या गंगोत्रीहून गंगा निघाली, जमनोत्रीहून जमुना निघाली. गंगोत्रीवरून गंगा, जमनोत्रीवरून जमुना, इथं प्रयागराज झाला. लाळ नावाची गुप्त सरस्वती त्यात मिसळली, अण्णा म्हणायचे. आणि या त्रिवेणीवर अनेक माशा, हे जणू काय कुंभाला आलेले ऋषी. तिथं अनेक ऋषी मुनी काय आले? कुंभा करता आले. नाकातून शेंबूड गळायला आहे. आता आमचे केशवदादा उखळीकर यांचं सांगतो, नाकात मेकड, डोळ्यात चिपड, केस विचकलेले, त्याच्यावर वातारारा चालायला लागलेल्या, कळकट कळकट दात हिरवेगार. आणि ती आली, घ्या ना बासून. बरं, फळ चांगलं आहे का नाही? फळ चांगलं आहे का नाही? आहे, पण अडचण काय? बॅकग्राऊंड नीट नाही, खाऊ वाटत नाही. आता याच्या उलट एका बाईनं 1 लिटर दुधामध्ये 10 लिटर पाणी टाकलं. बस का टाकायचं अजून? किती टाकलं? 1 लिटर मध्ये 10 लिटर टाकलं आणि त्याच्यात 1 किलो रवा टाकला, 2-3 किलो साखर टाकली आणि कसं तरी ते घोटलं. पण आणताना चांदीच्या वाटीत चमकीचा कागद टाकला, बाजूला गुलाबाच्या पाकळ्या, पैठणी नेसून, नाकात नथ, कानात झुंबर, हा अशी नटून थटून आली. घेता का आता? खावा का? नाशिक मधला पत्ता घेऊन लक्ष ठेवावं लागेल मला. बॅकग्राऊंड लय महत्वाचं, लयच महत्वाचं. तसे हे फळ आहेत आणि बाजूला काय आहेत? फुलानं लत बदलेले आहेत. अशी ही वेल आहे म्हणा. आणि संसारात फळ आहेत, संसारातली फळ आहेत ना, त्याच्या बाजूला ताप दुःख, संस्कार दुःख, गुणवृत्ती विरोध, अर्थाना मार्जिने क्लेशः, तथैव परिपालने नाशे दुःखम व्यय दुःखम, यानं वेढलेली फळ आहेत. संसारात पैसा मिळत नाही असं नाही, फुकट मिळत नाही. संसारात गाडी मिळत नाही असं नाही, तुमतून केल्याशिवाय मिळत नाही. हो, फुकट मिळतो पैसा, हे परस्पराला भ्रम आहे. ह्याला वाटतं ह्याला फुकटचं, त्याला वाटतं ह्याला फुकटचं, आणि सगळ्याला वाटतं महाराज लोकांना फुकटचं. मुळीच कीर्तन झाल्यावर माझा फेटा उघडून पहा, सगळा घामानं भिजलाय. घामाचा पैसा आहे हो आमचा, फुकट नाही. हा, फुलानं नाही, दुःखानं वेढलेलं दुःख आहे, सुख आहे आमचं. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. पण फुली पुष्पी भार. आणि एक शब्द लय गोडे, वेल्हावली. फळानं वाकली. फळ झाडाला येतं आणि फळ वेलीला आहे. इथं वेल म्हणण्याचं कारण काय? फळ लवकर वागतं का वेल लवकर वागते? वेल लवकर वागते. ज्ञान नावाचं झाड आहे, त्याला फळ येतात, पण त्याची अडचण काय? त्या फळापर्यंत सगळ्यांच्या हात पोहोचत नाही. काय गोड दोहा आहे कबीरजींचा, बडा हुआ तो क्या हुआ, लंबा पेड़ खजूर, बैठने को छाव नहीं और फल लगे आती दूर. पण ही वेल, हरिनामाची वेल म्हणा, एवढी वाकली, ही वेल एवढी वाकली. अनेक उपमन्यू एक बाळ धाकुटे, धाकुट्या उपमन्यानं सुद्धा तोडून खाल्ली तिची फळ. आता वयाचा, आता आधी करा, पाप्यातला पापी अजामिल, त्याच्या सुद्धा साठी वाकली. अशी फळानं फुलानं वाकलेली जी वेल आहे, त्या वेलेवर तो जाऊन पक्षीराज हो आणि तृप्ती साधून घे. म्हणजे महाराजाला फळ आहेत, पण ते गोड आहेत का कडू आहेत का आंबट आहेत? गोड आहेत. मुळीची या बीजे दाखविली गोडी, ह्याच बीजच गोड आहे. नाम गोड, नाम गोड, पुरे गोड सकळई, रसना येना रसा विटे. याची गोडी कशी आहे? याची गोडी लय मजेशीर आहे. याला मी उदाहरण सांगत असतो. उदाहरण काय, अगदी थोडक्यात. अन्य ज्या गोड्या आहेत, अन्य ज्या चवी आहेत, त्याचा वीट आहे, पण हिचा वीट नाही, अशी गोड फळ आहे त्याला. भाऊ तुमचं नाव काय? तुमचं गणेश भाऊ. तुमची आवडती भाजी कोणती? कीर्तना सांगण्याजोगी असली तर सांगा. हा ना, त्या साताऱ्याकडे कीर्तनाला गेलो मी, एकाला विचारलं तुझी आवडती भाजी कोणती? ते म्हणजे कीर्तना सांगण्याजोगी नाही. तेव्हापासून मी सावध राहत असतो. गणेशराव कोणती भाजी आवडते? वांग्याची. ठीक, वांग्याची भाजी आवडते. बायकोच्या हातची आवडते का मायच्या हातची आवडते? आईच्या. बायको संग नाही का? नाही नाही, तुम्ही ऐकलं का? हिंमत करून उत्तर द्या. माझा खेळ होईल, पण घरी गेल्या महाभारत तुम्हाला सांभाळायचे. हा, वांग्याची भाजी आवडते. किती वेळा खातात?
एक वेळा, दोन वेळा, आठवडाभर, महिनाभर, पुन्हा त्याचा काय येईल? वीट येईल. पण तसे नाही आहे. ही मूळचीच एवढी गोड आहे, वीट नाही पांडुरंगी. नाम गोड नाम गोड, गोड तुझे नाम विठोबा आवडते मज. अशी गोडी मुळीची अभिजे दाखविली गोडी, लवकरीच जोडी झाली याची. म्हणजे एकर बाबा हे फळ आहेत लागले सुकायच्या आधी, फळ सुकणार नाहीत. हा, तुझे हात पोहोचतात तोपर्यंत खाऊन घे, नाहीतर त्या गोडीला अंतरशील. आयुष्य वेच जव आहे, प्रमाण आहे का? आयुष्य वेच जव आहे तोची धावनिया जाये, जव हे सकळ सिद्ध आहे हात चालावया पाय. कारण क्षण भंगुर नाही भरवसा, गडबड कर. कारण तुका म्हणे क्षण क्षणा जातो काळ आणि गोडी ते रसाळ अंतरेल. तू जर विचार करण्यात जर वेळ घालवशील ते फळे अंतरतील, नरदे निघून जाईल, तोंड शेवटी गौऱ्या संगे त्याची संगती लागेल आणि हरिनाम घ्यायचं राहून जाईल. म्हणून गडबड कर आणि हरिनाम घे, हरिनामाच्या वेलीवर बस. विठोबा. बस. देवाने हे मन इकडे आणण्याकरता एक उपाय सांगितला, तेवढा उपाय सांगतो आणि थांबतो. काय भगवान म्हणले अर्जुना, मय्येव मन आदत्स्व मयि बुद्धिम निवेशय. काय पुढं? निवशिष्यसी मय्येव आता ऊर्ध्वम न संशया. तू काय कर, मन माझ्यामध्ये लाव, बुद्धी निश्चया सगट माझ्यामध्ये घाल. त्या श्लोकावरची पहिली ओळी पहा. नाही, त्या त्या श्लोकावर मला तेच वाटायचं, मी ज्ञानेश्वर उघडून बघितली, ती ओवी नाही त्याच्यावर. नाही नाही. मय्येव मनादत्स्व मयि बुद्धिं निवेशय निवशिष्यसि मय्येव आत ऊर्ध्वम. आत्वा हे चित्त नाही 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 नाही, ती आत चित्तम न समाधातुम न शक्नोसी मयि स्थिरम त्याच्यावरची. जाऊ द्या, मी अर्थ सांगतो. मी अर्थ सांगतो. ते मन आहे ना मन, त्यांनी भगवान म्हटले तू काय कर, संकल्प विकल्पासहित मन माझ्यात घाल आणि बुद्धी निश्चयासह माझ्यासह तू घाल. मय मन आदत्स्वय आणि मय बुद्धी निवेशय, दोन पद आहेत, बुद्धी पण घाल आणि मन आहे माझ्यात घाल. तिथं आता त्या पाच सहा ओव्या दोन चार दृष्टांत आहेत. पुढं हे काय येतं नाही, ही ओवी एकदम समर्पक आहे पण या श्लोकावरची नाही. असू दे आता, चला. तुमची ओळख तरी, बाकी चुकती करीन कधीतरी. <laughs> आणि मग अर्जुना, अर्जुना जर तू देऊ शकला नाही तर काय कर, आता चित्तम समाधातुम न शक्नोसी मयि स्थिरम अभ्यास योगेन ततो मामी छापतुम धनंजय. माम इच्छुम आपतुम इच्छ, माझ्यात शिरायचे अशी इच्छा ठेव आणि अभ्यास कर मनाला इकडं आणण्याचा. तो अभ्यास कसा कर, चार ओव्यात लय गोड समजावून सांगितलंय, तेवढं लक्षात ठेवा. भगवान अथवा हे चित्त मनबुद्धी सहित माझ्या ठाई अचुंबित न शकसी देवो, तरी का आयशे करी या आटा प्रहरा माझारी मोटके निमिष भरी दे तुझाय. मला एक निमिष दे फक्त, मग जे जे निमिख देखेल माझे सुख ते तुले आरोचक विषय होईल. पुनवे हुन जैसे शेषबिंब दिस दिशे हरपत आवशे नाहीशे होय, शरद कालुरी गे सरिता ओहटू लागे तैसे चित्त काढील वेगे प्रपंचोनी. आता डायरेक्ट शेवटची ओवी म्हणतो, तैसे भोगा आतून निघता मज माझी रिघता हळू हळू पंडू सुता मेची होय. फक्त एक कर, कधीतरी हातात माळ घे, कधीतरी एक कर, सकाळी उठल्यावर देवाचं नाव घे. गोंदवलेकर महाराजाचं एक चिंतन सांगतो. महाराज वेळ झाली माझी, फक्त 2 मिनिटं घेतो. हो <laughs> 2च मिनिटात सांगतो. गोंदवलेकर महाराज किती गोड बोलले ऐका, लय गोड चिंतन आहे महाराज. राहिलं म्हणे देवानं जेवढे श्वास दिले ना तेवढं नाव घेतलं पाहिजे जीवानं म्हणे. तेवढं नाही झालं ना, जीवानं दिवसातून 3 वेळा तरी नाव घेतलंच पाहिजे. सकाळी एकदा, दुपारी एकदा आणि रात्री एकदा. सकाळी का? देवाने सकाळी आम्हाला स्मृती दिली म्हणून नाव घ्या, देवानं दुपारी आम्हाला तृप्ती दिली म्हणून नाव घ्या, आणि देवानं रात्री आम्हाला विश्रांती दिली म्हणून नाव घ्या.
देव सकाळी स्मृती देतो. माणूस जेव्हा झोपतो तेव्हा सगळं विसरतो का नाही? हे बोलू का म्हणून, सगळं विसरल्याशिवाय झोप येतच नाही. अभ्यास करा तुम्ही. सुतळीचा तोडा जरी ध्यानात राहिला, पकवाजाचा गठ्ठा जरी ध्यानात राहिला तर झोप येत नाही. सगळं विसरावं लागतं. इथं कीर्तन चालू आहे, विसरावं लागत, तवा डोळा लागत. मग मला सांगा, रात्री सगळं विसरतं आणि सकाळी उठल्यावर सगळं आठवतं, हे कोणाचे उपकार आहेत? रात्री तुम्ही तुमचं नाव सुद्धा विसरलेले असता. आपण सगळेच, तुम्हीच काय, आपण सगळे सगळं विसरतो, पण सकाळी सगळं आठवतं, सगळं आठवतं. रात्री मी कृष्णा महाराजाला 1 लाख रुपये दिले होते, दिले होते का नाही? दिले होते का नाही? <laughs> नाही, काल दिले होते, आता मागणार आहे. पण सकाळी उठल्यावर आठवतं ना, कोणाचे उपकार आहेत भरत महाराज? त्या देवाचे उपकार आहेत. पण सकाळी एकदा त्याचं नाव घ्या. म्हणे दुपारी काय घ्यायचं? दुपारी त्यानं आम्हाला तृप्ती दिली. अन्न खाणं आपल्या हातात आहे, पण तृप्ती आपल्या हातात नाहीये. खाल्लं आणि पचलंच नाही तर, आणि पचतं कोणामुळं? शुष्के अथवा स्निग्धे, सुपक्वे अथवा विदग्धे, मीच गा चतुर्विधे अन्न पची. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रितः प्राणापान समायुक्त पचाम्यन्यम चतुर्विधम. प्राणापानाच्या जोड भाती फुंक फुंकोनी आहो राती. हा म्हणले का नाही देव? अन्न कोणामुळे पचतं? खाल्लं आणि पचलंच नाही तर काय होईल? खाल्लेलं पचतं हे उपकार आहेत, आणि पचलेलं रॉ मटेरियल बाहेर पडतं हे उपकारच आहे. एक दिवशी पोट साफ न होऊ द्या, दिवसभर करमत नाही. हा, काय काय माणसं टॉयलेटमध्ये जाताना पेपर घेऊनच जातात, अख्खं पारायण होतं तरी मेरे सपनों की रानी कब आएगी, ती काय येतच नाही. पण एखादा भाग्यवान असा असतो, गेल्या गेल्या मै आई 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 मोकळं एका झटक्यामध्ये. दृष्टांत बिभत्स आहे याची मला जाण आहे, माफी मागतो. दृष्टांत बिभत्स आहे, पण वस्तुस्थितीला धरून आहे. ही दुपारी तृप्ती दिली कोणी आम्हाला? त्यानं दिली म्हणून नाव घ्या. आणि संध्याकाळी अंथरुणावर पडल्यावर झोप लागली, हे कोणाचे उपकार आहेत? त्याचे उपकार आहेत म्हणून नाव घ्या. निदान तीनदा घ्या बाबा सकाळ दिवसातून. नाही नाही महाराज, तीनदा बी घ्यायला वेळ नाही, तर आयुष्यात एकदाच घ्या. कधी? पुढच्या क्षणाला मरणार त्याच्या आदल्या क्षणाला नाव घ्या.
शब्द लय गोड आहे आता पुढचा, लय गोड चिंतन आहे. आता पुढच्या क्षण मरणार आपण, त्याच्या आधीच्या क्षणाला एकदाच घ्या तरी चालेल. पण महाराज कोणत्या क्षणाला मरण येईल याचा काय भरोसा? जीवा एक कर, मी पुढच्या क्षणाला मरणार आहे म्हणून सावध हो आणि प्रत्येक क्षणाला देवाचं नाव घे. हे म्हणा बस झालं, आता बस झालं हिंडणं फिरणं, आता हरिनामाच्या वेलीवर शांत बस, तृप्त हो, तृप्त हो, किती तृप्त हो. जयाचे ठाई पांडवा, अपेक्षे नाही रिघावा, सुखाशी चढावा जयाचे नि असणे, तैसा हृदयामध्ये मी राम असता सर्व सुखाचा राम. हनुमंतरायचा एक दृष्टांत आणि देवा शपथ सेवा समाप्त. <laughs> राम दरबार भरला बरं, लय गोड घटना आहे. राम दरबार भरला, सगळे रामाकडे पाहतात, पण राम हनुमंताकडे पाहतो. माधव बाबा हनुमान देवाच्या पायाकडे पाहतो. लक्षात आलं? सगळे कोणाकडे पाहतात? रामाकडे. राम कोणाकडे पाहतो? हनुमंताकडे. हनुमंत कोणाकडे पाहतो? पायाकडे. याचा अर्थच असा आहे, ज्याला ज्याला वाटतं देवाने माझ्याकडे पाहावं त्याने देवाच्या तोंडाकडे नाही पायाकडे पाहिलं पाहिजे. म्हणजे मला तोंडाकडे पाहण्यात आणि पायाकडे पाहण्यात फरक आहे, माऊलीला फरक आहे. आपण जेव्हा जेवायला बसतो तेव्हा दारात कुत्रं येतं, तेव्हा कुत्रं तोंडाकडे बघत का पायाकडे बघत? तेच मला म्हणायचं होतं. कुत्रं तोंडाकडे बघत. कुत्रं तोंडाकडे का बघत? कोरभर तुकडा भेटल म्हणून. ज्याला अपेक्षा आहे देवाकडून ते देवाच्या तोंडा मागण्याची वास पाहे पायाकडे, हा मुखाकडे.
मुखाकडे.
मग देवाच्या तोंडाकडे नाही, देवाच्या पायाकडे पाहायचं. देवाचं लक्ष हनुमंताकडे, हनुमंताचं लक्ष पायाकडे. सीतेला हे आवडलं नाही. सीता म्हणजे काय हो? रोज रोज त्या माकडाकडे बघत बसता, कधी आमच्याकडे बघत जा ना, बाकीचे वेडे आहेत त्याच्याकडे बघता तुम्ही. तसं नाही सीते, त्याच्याकडे बघण्याचं कारण आहे. म्हटले काय सीते, ज्याचं ऋण असतं ना ते चित्तातलं कधी निघत नसतं. ज्याचं ऋण असतं ते चित्तातलं कधी निघत नसतं. उदाहरणार्थ काका महाराज, माझे तुमच्याकडे 5 लाख रुपये आहेत, आहेत का नाही? ह्यांच्याकडे एक आणि तुमच्याकडे 5, 6 झाले हो. असं आहे का? बरं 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 बरं, 5 लाख आहेत. मग कोणाला कोणाचे पैसे द्यायची भावना असो अथवा नसो, पण मन काय म्हणतंय, उमेश बाबाचे 5 द्यायचे बरं, उमेश बाबाचे, हा तेच म्हणतात, मन म्हणत राहत, द्यायची भावना असो अथवा नसो. काय काय लोक लय भाग्यवान आहेत. आमचा एक पकवाजे आहे, त्याचं लग्न जमलं होतं तेव्हा 50,000 दिलेले आहेत, आता त्याचं पोरग चौथीला जाते.
असो, नाव नंतर सांगतो गुरुजी, न आठवण करा बरं, तुम्हाला नक्की नाव सांगून गुरुजी. असो, तात्पर्य काय, पण द्यायची भावना असो अथवा नसो, मन काय म्हणता अरे याचे पैसे तुझ्याकडे. तसं सीते हनुमंताचं लक्षच का लक्षातून जात नाही, कारण हनुमंताचं ऋण माझ्यावर लय झालं. ते मला बाकी माहित नाही, उद्या दरबारात हिशोब करा, कमी पडले तर सांगा, पप्पाला सांगते ते फोन पेवर पाठवते. सीतेला कसा अधिकार लक्षात आणून द्यावा. पण दुसऱ्या दिवशीचा दरबार भरला, हनुमंतरायाची नजर खाली आहे. रामप्रभूने आवाज दिला, हनुमंता. हनुमंतानं वर तोंड केलं, काय म्हणता? पण पुढे ऐका, हनुमंतानं नजर वर केली आणि देवाची नजर खाली झाली. याचा अर्थ काय? माणसाच्या नजरेतली हनुमंताच्या डोळ्यातली नम्रता देवाला सहन झाली नाही आणि नजर खाली झाली. प्रत्येक बाई मला माय बहीण दिसणं ही माझ्या पवित्र नजरेचा एक बाजू आहे, पण मी तिच्याकडे पाहिलं, तिला ती मला माय बहीण दिसली पाहिजे, ही पावित्र्याची एक बाजू आहे. तर तिनं जर मला पाहिलं तर मी भाऊ वाटलो पाहिजे, ही पावित्र्याची दुसरी बाजू आहे. जगाच्या मालकाला सुद्धा नजर खाली करावीशी वाटणं एवढी नम्रता हनुमंताच्या डोळ्यात आहे. हनुमंता काय म्हणता? अरे तू घे ना काहीतरी, अरे एवढ्या युद्धात तू एवढी कामगिरी केली, पण तुला काय मिळालं? हनुमंता तुझ्यामुळे सुग्रीवाला किष्किंधा मिळाली, हनुमंता तुझ्यामुळे बिभीषणाला लंका मिळाली. एवढंच नाही हनुमंता, आज राम अयोध्येच्या गादीवर आहे, हे केवळ उपकार हनुमंताचे. तुझ्यामुळे मला लंकेचं पद मिळालं. अडवाणीजी आपको क्या मिला? आपलं हनुमंता तुला काय मिळालं? हनुमंता तुला काय मिळालं? आता हनुमंताचं उत्तर ऐका. नामनिष्ठ महात्म्याला प्राप्त झालेल्या तृप्तीचा ढेकर ऐका काय असतो. हनुमंतराय म्हणे, देवा तुमच्या तिघापेक्षा भाग्यवान हा हनुम्याच आहे म्हटले. लय गोड चिंतन आहे, ऐका म्हटले, देवा तुम्ही काय म्हणता? माझ्यामुळे सुग्रीवाला किष्किंधा, बिभीषणाला लंका आणि तुम्हाला अयोध्या ना. पण देवा तुमच्या तिघापेक्षा भाग्यवान हा हनुमंत आहे. कारण का? सुग्रीवाला किष्किंधेचं एकच पद मिळालं, बिभीषणाला लंकेचं एकच पद मिळालं. रामा तुम्हाला सुद्धा अयोध्येचं एकच पद मिळालं. हा हनुमान एवढा भाग्य आहे, याला ही दोन पद मिळाली, ह्याला अजून काय पाहिजे? तुमच्यापेक्षा भाग्यवान मी आहे. म्हणा एवढ्या पराकोटीची तृप्ती तुला तिथं होईल, तिथं होईल. पण आता बस, कुठं हिंडू नको आणि त्या हरिनामामध्ये रंगून जा. ज्ञानेश्वर
ज्ञानराज माऊली तुकाराम. जय जय ज्ञानेश्वर माऊली.
सेवेचा भाग संपलेला आहे. अभंगावर जे काही वेडवाकडे चिंतन करू शकलो ते माझ्या वारकरी शिक्षण संस्थेतले गुरुवर्य, माझे गुरुवर्य संतवीर बंडातात्या कराडकर माझ्या गुरुच्या चरणी समर्पित करतो, हनुमंतरायाच्या चरणी समर्पित करतो, तुम्हा देवरूप श्रोत्यांच्या चरणी समर्पित करतो आणि थांबतो. या ठिकाणी एवढ्या भव्य दिव्य भक्ती उत्सवाचं आयोजन या वाघ परिवारांनी केलेलं आहे. आदरणीय मनोहररावजी वाघ, त्यांचं पत्रिकेवर एक नाव आहे ना, मला लय आवडलं, मनोहरराव मंडाबाई गंगाधरराव वाघ. म्हणजे त्यांनी, बरोबर ना, त्यांनी आपल्या नावाबरोबर आईचं नाव लावलंय. म्हणून मला तर असं वाटतं या मातृभक्तीचाही आदर्श समाजाने घेतला पाहिजे. आईचं नाव लावलं जातं मंडळी, हो, कधी? जेव्हा बापाचं लावण्यासारखं नसतं. आणि दुसरा अर्थ गैर करू नका, गैर करू नका, किंवा बापाचं नाव माहीत नसतं, बापाच्या नावासकट आईचं नाव आहे. याच्यातून एक दिसून येतं, हे एक वर एक काळ असा होता की ऊस तोड कामगार येथे हा परिवार, लोकांची सालं घालणारा परिवार आहे. पण लोकांची सालं घालणारा परिवार 2 वर्ष एवढा भव्य भक्ती उत्सव करतो. हे उपकार कोणाचे? आईची कृपा आहे म्हणून हे ध्यानात ठेवा, आईचा आशीर्वाद. म्हणून भागवतातलं प्रकरण आता सांगत नाही. नभगाला नाभागाला नभगाच्या कृपेने पूर्ण राज्य मिळालं. विस्तार करत नाही, वेळ संपली माझी. म्हणून मोठी मातृभक्ती आणि देवानं संपत्ती दिली, पण संपत्ती बरोबर औदार्य दिलं, औदार्य दिलं. हो, एका पोरीचं लग्न करणं सोपं, लग्न सोपं, पण सप्ताह अवघड. त्याचं कारण सांगू का तुम्हाला? लग्नात एकाच जावयाला सांभाळावं लागत, सप्त्यात किती जावई होऊन येतील त्याचा काही भरोसा नाही. 8 दिवसाचे 8 जावई हे तर आहेच. आणि पुन्हा सो कोणी सोपं नाही, सोपं नाही. सप्ताह गुरुजी करणं एवढा सोपं नाही, केवळ अंतःकरणात निष्ठा आणि अवधार्य असल्याशिवाय शक्य नाही, ध्यानात ठेवा. म्हणून त्यांनी मला बोलवलंय म्हणून त्यांची स्तुती करतो असं काही नाही. हो, रोजच आम्हाला कीर्तन आहे, रोजच जावं लागतं. पण जेव्हा एखादा माणूस एवढं कार्य करतो तेव्हा हृदय भरून येतं, म्हणून बोललो, बाकी काही नाही. म्हणून कष्टातून उभं केलं. आणि सगळ्यात विशेष आहे महाराज, हो, तुकोबाराचं प्रमाण आहे बाबा, धर्म तयाशीच घडे रे ज्याचे स्वाधीन भाज. धर्म कोणाला घडतो? ज्याला बायकोची साथ आहे त्याला. आणि साधना कोणाला घडते? ज्याला बुद्धीची साथ आहे त्याला. मानावं लागल मनोहररावांच्या बायकोलाही दोन्ही सुनालाही त्या आडवं येत नाहीत.
आडवं येत नाहीत. त्यांचंही काय आहे? साथ आहे. म्हणून पत्नीची साथ आहे आणि ह्या तिघांचंही समर्पण आहे. म्हणून या गोष्टी घडल्या. त्यात गावकरी सुद्धा त्यांना वाटलं आपल्यातला एक माणूस जर एवढा गोवर्धन उचलतो तर आपल्या बी काठ्या राहू द्या, आपल्या बी अन्नदानाच्या नोटा राहू द्या, म्हणून त्यांचंही सहकार्य आहे. एवढा गोड उत्सव आहे आणि देवाची कृपा आहे महाराज. पहिल्या दिवशी सगळीकडे पाऊस होता पण या मंडपावर पाऊस नव्हता. याचं कारण काय? कारण हनुमंतराय द्रोणागिरी वर घेऊन उभे आहेत. हनुमंतराय द्रोणागिरी घेऊन वर उभे आहेत, त्यांच्या कृपेने काही अडचण नाही. जवळजवळ आता उत्सव समारोपाच्या उंबरठ्यावर आलेला आहे. परवा दिवशी मला वाटतं याचा काल आहे. एवढ्या भक्ती उत्सवाचं गोड आयोजन प्रभू करो. देवाने त्यांना अशीच भौतिक प्रगती द्यावी आणि त्यांची भौतिकता अध्यात्माच्या कार्याला लागावी अशी प्रार्थना करतो. माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. पुन्हा एकदा सर्व वैष्णव गुणीजन महाराज मंडळीचे आभार मानून फक्त अर्धा मिनिट तुकाराम महाराजाचं भजन करा. सेवा समाप्त. तुकाराम तुकाराम
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
हरे नाही विचारिला अधिकार.